लोकसभा आणि विधानसभेला झालेली चूक नगर परिषदेला सुधारून घेण्याची शहरवासियांना चांगली संधी. विरोधकांच्या भावनिक मुद्द्यांना बळी न पडता भाजपच्या व्हिजनसोबत आल्यास पुढील तीस वर्षाचा विकास कायापालट शक्य. भाजपच्या अल्पसंख्याक मोर्चाचे जिल्हाध्यक्ष मुजीबभाई मुजावर यांचे महत्त्वपूर्ण मत. मोहोळमध्ये नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शीतल क्षीरसागर यांच्या प्रचारार्थ संवाद दौऱ्यादरम्यान व्यक्त केलं मत. मोहोळ शहर हे गेल्या दहा वर्षापासून विरोधी पक्षनेत्यांच्या भावनिक राजकारणाचे सॉफ्ट टार्गेट होताना दिसत आहे. लोकसभा निवडणुकीत भरभरून मतदान घेऊन देखील लोकप्रतिनिधींनी मोहोळचे रस्ते, पाणी, आरोग्यविषयक प्रश्न सोडवण्याबाबत उदासीनता दाखवली. विधानसभेचा निकाल होऊन वर्षाचा कालावधी लोटला तरी आपल्या मोहोळ शहरात विशेष निधीची गोष्ट तर सोडाच, मात्र विधानसभेच्या निधीच्या माध्यमातून दहा नारळ देखील विकास कामांचे या शहरात फुटू शकले नाहीत, ही निश्चितपणे दुर्दैवी बाब आहे. त्यामुळे आपण चालू विकासाला खीळ घालून हे काय करून बसलो याचा खऱ्या अर्थानं पश्चाताप सर्वसामान्यांना होताना दिसत आहे. आता ही चूक सुधारायची असेल तर मोहोळ शहरातील सर्वसामान्य जनतेनं भारतीय जनता पक्षाचे लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार शीतल सुशील क्षीरसागर आणि अन्य सर्व प्रभागातील अधिकृत उमेदवारांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करत मोहोळ शहराच्या सर्वांगीण विकासाचा ठाम आणि धोरणात्मक निर्णय घ्यावा, असं आवाहन भाजपच्या अल्पसंख्याक मोर्चाचे जिल्हाध्यक्ष मुजीबभाई मुजावर मोहोळ शहरातील प्रचार सभादरम्यान त्यांनी हे विधान केलं आहे. भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार शीतल क्षीरसागर यांच्या प्रचारार्थ प्रभाग भेटीनंतर माध्यमांशी बोलताना मुजीबभाई मुजावर यांनी अनेक महत्त्वपूर्ण मुद्दे मांडत विरोधकांच्या भावनिक राजकारणामुळे तसेच सत्ताधारी पक्षाच्या विरोधातील चुकीच्या पद्धतीचा नाहक आकस आणि ईर्षेच्या राजकारणामुळे मोहोळ शहराची कशी वाताहत झाली आणि ससे होलपट होते याबाबत महत्त्वपूर्ण बाबी मांडल्या. भाजपची सत्ता आल्यानंतर शहराच्या विकासाच्या पदरात भरीव निधीचे माप कसे पडू शकते याचा सविस्तर विवेचनही यावेळी त्यांनी केलंय. भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी सारासार विचार करत एका सुशिक्षित आणि युवा उमेदवाराची नगराध्यक्ष पदाच्या लोकनियुक्त उमेदवारीसाठी निवड केल्यामुळे मतदारांनी भावनिक मुद्द्यांना बळी न पडता व्हिजन घेऊन पुढे जाणाऱ्या भाजपला मोठ्या मताधिक्यानं विजयी करत मोहोळ शहराच्या भविष्यातील सर्वांगीण विकासाचे साक्षीदार व्हावे, असंही महत्त्वपूर्ण आवाहन यावेळी मुजीबभाई मुजावर यांनी केलं.
या प्रसंगी भाजपचे सर्व उमेदवार आणि पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. मोहोळ नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये सर्व मुद्दे बाजूला पडत आता मोहोळ शहराच्या सर्वांगीण हितासाठी राज्य शासनाकडून भरीव निधी कोणता पक्ष आणू शकतो, तसंच याचे उत्तर भारतीय जनता पार्टी हेच असल्यामुळं सर्वांचं लक्ष भारतीय जनता पार्टीच्या या निवडणुकीतील यशाकडे लागलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, ग्रामविकास मंत्री तथा पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे, ज्येष्ठ नेते राजन पाटील, जिल्हाध्यक्ष शशिकांत नाना चव्हाण यांच्यासारखे भक्कम पाठबळाची किनार लाभल्यामुळे भाजपचे विकासाचे मुद्दे शहरवासियांना पटू लागलेत. त्यामुळे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शीतल क्षीरसागर यांना सर्वाधिक पसंती मिळते आहे. गेल्या दहा वर्षाच्या मोहोळ तालुक्याच्या राजकीय चढउतारामध्ये शहरातील मतदारांनी विरोधी पक्ष ईर्ष्येपोटी घेतलेल्या निर्णयामुळे याचा मोहोळ शहराच्या राजकारणाला फायदा कमी आणि तोटाच जास्त झाला. लोकसभेला भावनिक मुद्द्यावर भरकटून मताधिक्य दिलेले निधी मात्र मोहोळ तालुक्याला आणि शहराला अगदी तुटपुंजा मिळाला. या बाबी आता उशिरा का होईना शहरवासियास यांचा लक्षात येत आहेत. त्यामुळं भाजपच्या उमेदवारांना प्रचारादरम्यान पाठिंबा वाढताना दिसतोय. सुशील क्षीरसागर, निवडणूक प्रभारी, भाजपा. मोहोळ शहराला लोकसंख्येच्या प्रमाणात पाणीपुरवठा होण्यासाठी मोठ्या पाणीपुरवठा योजना, त्याचबरोबर मोहोळ शहर परिसरात औद्योगिक वसाहतींची निर्मिती झाल्यास प्र सुशिक्षित बेरोजगारांच्या हाताला काम मिळेल. मोहोळ येथे कृषी विद्यापीठाच्या मालकीची शेकडो एकर जमीन उपलब्ध आहे. त्या ठिकाणी शासकीय कृषी महाविद्यालय सुरू केल्यास त्याचा मोठा फायदा कष्टकरी शेतकऱ्यांच्या मुलांना कृषी तंत्रज्ञान शिकण्यासाठी होईल. या सर्व धोरणात्मक बाबी कायमस्वरूपी सोडवण्यासाठी केंद्रात आणि राज्यात कार्यरत असलेल्या भाजपची सत्ता मोहोळ नगर परिषदेत येणं महत्त्वाचं असल्याचं त्यांनी सांगितलं. तुम्ही एकदा भाजपला संधी द्या, पुढील पंचवीस वर्षाच्या मोहोळ शहराच्या सर्वांगीण विकासाचा रोड मॅप भाजपा करून दाखवेल, असंही त्यांनी यावेळी सांगितलं आहे. आज राज्यात भाजपच्या ताब्यात असलेल्या महानगरपालिका आणि नगर परिषदांमध्ये जाऊन तेथील विकासांची कामांची आणि यशस्वी वाटचालीची सद्यस्थिती पहा, तेव्हा आपण कुठे आहोत आणि जग कुठे आहे याची खात्री होईल. मुजीब भाई मुजावर, जिल्हाध्यक्ष, भाजपा अल्पसंख्याक मोर्चा.